आमदार सतीशजी चव्हाण यांनी तात्काळ बनवून दिला खुलताबाद येथील दर्गाशरीफ साठी रस्ता. सविस्तर बातमी अशी की खुलताबाद येथील दर्गाह हजरत सय्यद सेफ शिराजी खाजा साहब यांच्या दर्ग्यापर्यंत जाण्यासाठी निकृष्ट दर्जाचा रस्ता होता. शहरातील नागरिकांनी ही समस्या आमदार सतीशजी चव्हाण यांच्याकडे मांडली. त्यांनी नागरिकांची ही समस्या सोडवण्यासाठी तात्काळ रस्त्याची मंजुरी दिली. ईद ए मिलादुन्नबीचा औचित्य साधून सन्माननीय मराठवाडा पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीश भाऊ चव्हाण यांच्यातर्फे दर्ग्याला जाण्यासाठी ताबडतोब 15 लाखाचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता देऊन त्वरित काम चालू केले आणि पूर्ण सुद्धा केले. यासोबतच 8 लाख रुपये खर्च करून विद्युत रोषणाईसाठी विद्युत पोल व लाईटची व्यवस्था केली व ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी लोखंडी खुर्च्याची व्यवस्था करण्यात आली. या प्रसंगी दर्गा कमिटी व वाजिद भाई मित्र मंडळ व तमाम शहरवासियातर्फे पदवीधर आमदार सतीश भाऊ चव्हाण यांचे अभिनंदन करण्यात आले.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.